शिवानीताई, काय झालं शिवानीताई? किती वेळची आवाज देऊन राहिले, मनीषा वहिनी, मनीषा वहिनी. हा वहिनी, मी आवाज देऊन राहिली तुम्हाला. वहिनी, हे घ्या तुमच्यासाठी. शिवानीताई, कसं काय वहिनी? आज तुम्ही या वहिनी तर मला सदम्यातून बाहेर काढलं तुम्ही, नाही तर हे माझी आई, मनीषा असं नको करू, मनीषा तसं नको करू, माझी पोरगी होय, असं होय, तसं होय. आई पाहून घे, वहिनी किती चांगली आहे. नाही नाही, असं नाही शिवानीताई, अजून तर आपण साडी आणायला गेलोच नाही. त्या दिवशी तर आपण मैत्रिणीकडेच गेलो माझ्या. शिवानीताई, बरं वाटलं ना? तुम्ही तर नाही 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 करत होते. थोडंसं घराच्या बाहेर गेलं ना, चार चौकात राहिलं की मन वेगळं बनते ताई. हो वहिनी, तुम्ही खूप चांगल्या आहात. बहिणीपेक्षा बहिणीची तुम्ही माया लावली वहिनी. तुमचं देव हमेशा चांगलं करो. आज वहिनी मी पंधरा दिवसापासून शाळा बंद होती, आज मी शाळेत जाणार आहे. आजपासून मला कशाचंच बंधन नाही ना, कशाला भिणार नाही मी. बस जमलं शिवानी ताई, हेच पाहिजे होतं मला. जा तुम्ही ड्युटीवर जा. ठीक आहे आई, चालली मी ड्युटीवर. ठीक आहे शिवानी, जाय बेटा जाय. थांब दादा, तुला बायको एक नंबर मिळाली बरं, एकच नंबर. हमेशा रक्षण कर वहिनीचं. हो शिवानी, जा तू ड्युटीवर जा आरामात. मनीषा, मया चुकलं बाई, तुला किती बोलली शिन मी त्याबद्दल. आई टेन्शन नका घेऊ तुम्ही, बोलू द्या बोलल्या तर मलाच बोलल्या, दुसऱ्याला बोलल्या का तुम्ही? काही नाही होत आई. चला स्वयंपाक झाला, वाढू का ताट? खरोखर हो मनीषा, त्यासारखे सून भेटायले भाग्यच पाहिजे हो मनीषा. संदीप, ती बायको हम्म एकच नंबर बरं. आई बस झालं, हरभराच्या झाड नका चढू तुम्ही मनीषाले, कामं राहिली मनीषाची, मनीषाच्या कामही नाही होतील. संदीप चला ताट वाढतो मी, मलाही भूक लागली बरं. हो मनीषा वाढती होय, आलोच मी. मनीषा, शिवानीने दिला काय डबा? हो आई, जेवणी केलं शिवानी ताई ना, आणि टिफिन पण भरून दिला मी. तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही लवकर लवकर जेवण करायला या आता किचनमध्ये. चल आई, सुनबाईच्या हातात गरम गरम जेवासाठी. आता भांडशील का माझ्या बायकोसोबत तू? मी कधी भांडतो रे. चल संदीप, तुला सांगू, आज खुश आहो मी पहिल्यासारखी. एक महिन्यात असाच गेला रे संदीप. आई तुला सांगितलं ना, देव सगळं चांगलं करते आई. आपण कर्म चांगले केले की बस. तुला किती वेळा म्हणतो मी, आई मनीषासोबत नको भांडू, आई मनीषासोबत नको भांडू, पण तू ऐकशील काय? नाही संदीप, आता कधीच नाही भांडणार मी मनीषासोबत. नाही, मी आता शकुनाबाईच्या घरी जातो पहिले. शकुनाबाईला विचारतो तुझ्या घरी तीळ आहेत काय म्हणून. तिच्या घरी नसतील ना तर माझ्या घरचे चोरून नेऊन देतो शकुनाबाईच्या घरी तीळ. दरवर्षी देत असतो बरं मी, दरवर्षी देतो, फक्त यावर्षी मला वेळ झाला नेऊन त्यासाठी. किती जीव तुटून आला माझ्या बहीणसाठी माया. आई कुठे गेले आई? अरे आई इकडे नाही तिकडे नाही. आई सविता, काय झालं सविता? मी बाहेर होती ना, शेवंता मावशी होती, दोन मिनिटं बोलली, ते आवाज येता बरोबर आली मग घरांनी. काय झालं सविता? काही नाही आई, मी म्हणून राहिली होती आई मी ड्युटीवर निघते आता, पोरांना आणसान का तुम्ही शाळेतून? हा सविता, चालली का तू? आणतो ना मी. ठीक आहे आई.
पण की सविताने सांगितलंही नाही. पाहुणे पायरे आले ते पोरीले तर, आणि दुसऱ्याच्या घरचं असलं की बाद चौकशा करायला तयार होते. shantabai आहे का? shantabai हा हा आली आली. कोण आहे काय माहीत, काय करू आली shantabai काय माहीत. विचारतो म्हटलं त्या घरी तीळ आहेत काय, नाही तर मी दुकानावर चालली. काय होय सुषमा, येते ना घरात तू तर? मी म्हटलं कोण आहे, चल ये घरात ये. नाही नाही shantabai, घरात नाही येत मी. मला का नाही किलो भर तीळ पाहिजे होते shantabai, आहेत काय? नाही सुषमा, त्या दिवशीच कोण नाही घेतले मग ते? पाय असं होते ते. तुला म्हटलं तर दोन किलो घेऊन घे, तू म्हणत मला एक किलोच पाहिजे. नाही ना shantabai, कसं पैसा पण काम करायला लागते, पैसे नव्हते ना एवढे, मग मी उधारीत नसते राहिली काय? कशा गोष्टी करतो सुषमा तू? आपण काय दुसरा आहो काय? तुला माहिती आहे ना माया व्यवहार माहिती आहे तुले, आणि तुझ्या व्यवहार माहिती आहे म्हणले. सविता आहे की ते? हो माहिती का हो सुषमा, shantabai मग घराणी करून राहिली तुम्ही? सविता जराशी तोंड सांभाळून बोल, आम्हाला काय वेळ नाही आहे की घराणी करायसाठी. सुषमा माझ्या घरी आली तीळ मागायसाठी, तिला सांगून राहिली मी तीळ नाहीत म्हणून. shantabai दे ना दे ना चोरून दे ना तू, मी म्हणत नाही की तुले, नाहीतरी तू माझ्या संग आजकाल जास्त चांगली नाही वागून राहिली दुसऱ्यासारखी. पाहिलं ना मी, ऐकलं तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकल्या shantabai मी. हो सविता, शिल्लक बोलू नको काय, ऐकलं तर ऐकू दे. आम्ही काही कोणाच्या चोरी लपीच्या गोष्टी नाही केल्या काही, आम्हाला कोणाच्या बापाचा भेव नाही आहे काही. हा ना shantabai, आता सुनी आली घरी, पोरगाही चांगला राहिला, सगळं बरोबर आहे ना ते, म्हणून तुला मोठ्या मोठ्या गोष्टी होणार shantabai. सविता मॅच झाली काय? काही बी बोलतं काय? ते डोक्यात फरक पडला का ते? बस सुषमा बोलू नको तू, तुम्ही सगळे एकाची एकच आहे आणि मलाच अलग पाडता तुम्ही, पहिल्यापासून पाहून राहिली मी. सविताच खराब आहे, सवितालेच दोन हातात दोन शिंगात. जाऊ दे सुषमा, ते नांदी नको तिचे मॅट बाईचे. सुषमा जाय तू बाजारातून घेऊन ये, नाही तर दुकानातून घेऊन ये पाकिटचा. हा shantabai तसंच करतो बी. चल ना, मोठी चालली भांड्याले कोणाच्या घरांदी, विचार नाही करत आचार नाही करत. shantabai या वर्षी इले पाच पाच लड्डू खाऊ घालतो त्या घरचे तिळगुळाचे. काय इले गोळगोळ बोलासाठी वर्षभर. मागच्या वर्षी वाटते कडू कडू तीळ दिलते वाटते तिले, की मेथीचे लड्डू दिलते shantabai त्या तिले, त्या संग वर्षभर ते कडू बोलत राहिली. मी तिले तिळाचे कडू लड्डू ना दे ना मेथीचे लड्डू ना दे, कोणतीच देत नाही दिली मी अशा भानगोळ्या बैले. सुषमा चल त्यासोबत येतो मी, मला आनंद आत लेकराला शाळेत दे, मैसून ड्युटीवर गेली. ठीक आहे shantabai चल, आमच्यासोबत नको येऊ सविता, तू जाय पुढे निघ तू आमच्या. shantabai त्यासोबत नेऊन राहिली मी, सुषमासोबत चालली. हा जाय मग, होय तिच्या पुढे होय मग. कधी बी पाहिशीन तर माझ्या संग भांडणच करत राहते, कधी बी पाहिशीन तर. तिने काय पिछा धरला का काय माहित माया.
स्वतःच खोट्या बोलतात, खोट्या तर खोट्या, अजून मायावर शिजोर होतात, नाव बदला मय करतात. थांब सुषमा, जाऊ दे दिली पुढे, ते तर अजून धावत पळत आपल्या जवळ यायची होय. शांताबाई काय करा शांताबाई हिचं, मला तर असं वाटते महादेव बोले सांगून द्या, इले दवाखान्यात घेऊन जाय म्हणा एखाद्या मेंटल हॉस्पिटलमध्ये. काय म्हटलं सुषमा? काही नाही, काही नाही सविता, काही नाही. शांताबाई इकून चल, इकून या रस्त्यानं चल, तरी थांबली असेल ती अजून काय करत. हा बाई सुषमा तसं कर. इथं म्हणतो बाई महादेव बस कसं तिले चालून घेत असतील ना शांताबाई. काय करीन आता, बिचारा माणूस मजबूर झाला अशा बायकोच्या पायी. पाय ना आता शकुनाबाई बी मला म्हणेन का रे दरवर्षी विचारत नाही, आता मला विचारपूस करायला आला त्या घरी तीळ काय म्हणून. जाऊ दे आता. शकुनाबाई आहे काय घरी? शकुनाबाई हा हा शांताराम ये ना, ये ना घरात ये ना, तूच ये बाहेर. शकुनाबाई आली आली. आता मी शांताबाईच्या घरी जातो ना खुशी खुशी ना. मी आतापर्यंत शांताबाईली मी उन्ह धुणं बोलत राहिली. नाही नाही आज तर मी लय खुश आहे. मै पोरगी ड्युटीवर गेल्यावर शांताबाई बी ऐकून खुश होईन शिवानीबद्दलच. सविताले सांगतो, शांताबाईले सांगतो. गंगूबाई हे काय वा? अ गंगूबाई. पुष्पा कुठे गेलती? पुष्पा कुठे जाऊ गंगूबाई, वावरांदी गेलती. तू लय खुश वाटू राहिली आज. हम्म अशीच खुश राहत जाय गंगूबाई, लय चांगली दिसून राहिली. कायची खुशी आहे गंगूबाई? पुष्पा मग शिवानीची तब्येत किती खराब झाली होती पुष्पा, पण मै सून होय, माझ्या सुनीचाच हात आहे पाठीमांग माया पोरीच्या चांगलं करायसाठी. आज मै पोरगी ड्युटीवर गेली पुष्पा, मनीषानं लय प्रयत्न केले माझ्या शिवानीला चांगलं करायसाठी. गंगूबाई तू तर ऐकच ना, तुला सांगू नाही मनीषा चांगली आहे, मनीषा चांगली आहे, किती भांडायला तयार होस तू तिच्यासोबत. नाही नाही पुष्पा, आता ओळखलं माझ्या सुनीले मी, आता मी माझ्या सुनीसोबत कधीच भांडणं करणार नाही. माझ्या घरातील लक्ष्मी होय मै मनीषा. बस गंगूबाई देर आहे दुरुस्त आहे, चांगला आहे. जाय जाय शांताबाईच्या घरी चालली का सांगायला? पुष्पा तू कसं ओळखलं? गंगूबाई त्या चेहऱ्यावरची खुशी पाहूनच मी म्हटलं तू नक्की शांताबाईच्या घरी चालली असेल सांगायसाठी. हा पुष्पा चल ये जा मग आता, आता हळदी कुंकाला बोलवाच लागते. हा ना गंगूबाई येईन ना. अरे वा, बिचारी मनीषा कोणाचंही चांगलं करते, म्हणून देवानं तिले मा पोरासारखा नवरा दिला संदीप. तुले माहित आहे पुष्पा, माया संदीप एवढा काळजी घेतेस मनीषाची की काय सांगू तुले. हा गंगूबाई माहित आहे मला त्या पोराचा स्वभाव. मग सगळं नशिबाने होते बरं गंगूबाई, आपल्या हाती काहीच नाही, सगळे दोर वरच्याच्या हाती आहेत.
गुड्डी, कोण करू राहिली तू असं? तुले बरं नाही आहे ना? तू म्हणस ना मला दोन दिवसापासून मला बळबळ होऊन राहिलं, पण आज जास्त होऊन राहिलं. अजून तब्येत खराब होईल ना तुझी? काय ऐकू येते काय गुड्डी तुले? काय करू श्यामनी, तुमची आई उठली सुटली की चालली बाहेर, उठली सुटली की चालली बाहेर. संक्रांत आली आता, चार लोक घरी येतात आपल्या, हे दारे घरांनी चांगलं वाटते काय? अजिबात हात नको लावतो, मी सांगतो आईले. बरं झालं गुड्डी, मी म्हणच दारे झाले म्हणा बाहेर, गुड्डीला काय दिसून नाही राहिले काय? ऐकलं श्याम, ऐकलं तुम्ही? काय झालं? काय ऐकलं काय? मी गुड्डीला बोलून राहिली. काय झालं रे श्याम? आई तुला शोभते असं बोलणं? सांग तू शोभते काय तुला असं बोलणं? तुला माहित आहे काय तिची तब्येत किती खराब आहे तर? श्याम हे बिमार आहे, खाता घेता काय झालं इले? रोजच्या दोन तीन पोळ्या जेवते ना ते, पाहिलं ना मी जेवता जेवता एक दिवस तिच्या पोळ्या मोजल्या ना, किती पोळ्या खाते म्हणून. हे आपले गहू सरून राहिले लवकर लवकर तर.
बापरे श्याम, पाय ना.
कहू ना माझ्या पोराले माझ्याबद्दल भडकून राहिली तू. आई तिचा दोन दिवसापासून किती जीव मळकून राहिला आई, रात्रानं जागी राहून राहिली आई ती, माहित आहे काय तुले? आज शेवटी तिला दवाखान्यात घेऊन जायचं ठरवलं मी, आणि ते जाळे काढून राहिली घरातले, आणि तू दिवस नगरापासून बाहेर गेली आई. खरंच काय श्याम, दोन वर्षापासून तिचा आज जीव मळकून राहिला काय? अरे वा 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 वा, किती गुड न्यूज सांगितली श्याम तू मला, मी तर खूप खुश आहे.
श्याम, तुमच्या आईले काय झालं काय श्याम?
गुड्डी काही झालं नाही, शांत राहतो. आई आता तू अजिबात हिंडणं फिरणं बंद करतो, तुला किती वेळा सांगतो मी. नाही नाही आता मी कुठे हिंडे फिरत नाही श्याम. श्याम अरे रोशनीचे बाबा माहित आहे काय मी आजी होणार आहे, तुम्ही आजोबा होणार आहे, आपल्या घरी लहान लेकराची किरकाळी वाजणार आहे, मला कोणीतरी खेळायला येणार आहे. रोशनीचे बाबा मी मी लय खुश आहे, लय खुश आहे. गुड्डी पण घे, आई किती खुश झाली ना.
श्याम, एवढं खुश नका हो बरं तुम्ही, पहिले दवाखान्यात जा लागेन आपल्याला.
चल चल मी येतो दवाखान्यात त्यासोबत, चल चल गुड्डी चल. पाहिले मंडळी मी आजी होणार आहे. तिळा गुळ घ्या, गोड गोड बोला, आता पण घ्या, सविताले डबल लड्डू द्यायला लागेल तुम्हाला. हम्म. चला ना रोशनीचे बाबा, चला ना घरात, चला ना चला ना. आई तू शांत राह.
सविता.